हाय हाय कर, टाटा सगळ्यांना.
हाय
काय करताय, मजेत आहे ना? हे बघा आम्ही दोघांनी मस्त आंघोळ केली, आता फ्रेश फ्रेश झालोय. आणि आज बघा महालक्ष्मी बसणार आहे, तर आम्ही बाहेर थोडी तयारी करत आहे. हे बघा तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे बघा प्लाउड वगैरे काढून ठेवलेलं आहे आणि जिगू ह्या यांना काढत होती आत्ता, पण मी तिला घेतलंय जवळ. तर महालक्ष्म्यांचं आगमन होत आहे आज, तर आम्ही हे प्लाउड वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि हिची मम्मी थोडंसं काम करते, दीपाली काम करते थोडंसं, त्याच्यामुळे आम्हीच ब्लॉग बनवायला सुरू केलंय आता. तर चला तुम्हाला दाखवतो स्टेप बाय स्टेप कशी तयारी करणार आहे आपण.
आणि हे बघा जिगून पण मस्त असा ड्रेस घातलेला आहे. कोणी घेतलेला आहे का तुला हे ड्रेस? नाही ग, आजीनं घेतलेला आहे. आजीना पंचमीला घेतलेला आहे. तर यांचं काम चालू आहे इकडं.
मी घेतलेला आहे, मी आजी गेली.
नाही, आजीना घेतलेला आहे पंचमीला, असं सांग पप्पाला.
नाही.
<laughs> तर बघा असं काहीतरी तयारी चालू आहे. आणि आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत, अजून आम्ही काही जेवण केले नाही. म्हणजे मी काय
हो ना, भूक लागली, नाश्ता करायचा काहीतरी.
अं, मी आता पोहे बनवू का मग शॉर्टकट, कारण माझं पण लवकर आवरण.
हम्म
तर चला मग पहिले नाश्त्याला मी पोहे बनवते. तर माझ्याकडून सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा मस्त असं सुरुवात झालेली आज आपली नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सुरुवात यांनी केलेली आहे आज, तर कशी वाटली नक्की सांगा तुम्हाला. आणि यांची तयारी चालू आहे आता. हे बघा महालक्ष्मीची, तर हे टप्पे चालू करतायत. आणि माझं चालू आहे इकडे आवरणं. आंघोळ केली आताच, तर मी ही ट्रेंडिंग साडी वेअर केलेली आहे. कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझं पिल्लू मस्त खेळतंय. तर यांची चालू आहे बघा तयारी. आणि बाप्पाची आरती पण राहिली आज, आहे ना का झाली हो?
झाली.
हा, माझ्या आंघोळीच्या आधीच त्यांनी करून घेतली. मी धरू लागू का?
हा धरला, व्हिडिओ बंद करतो.
हो. तर चला आता कशी आपला आजचा दिवस होतो ना, आज गौरीचं आगमन आहे, तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा.
बंद झाला, माकड तोंड झालं.
तर हे बघा आता अशी सुरुवात झालेली आहे. आता हे साज काढलेला आहे वरती, तर हे वरती फुलं असं इथं लावायचंय, तर मी तुम्हाला दाखवूनच नंतर लावायच्या टायमाला. आणि यांचं काम झालंय, पायऱ्या रेडी झालेल्या आहेत टप्पे. आणि यांचं काय चालू आहे पाठीमागचं ते काड्या बांधायचं काम, म्हणजे यालाच डेकोरेशन करणार आहे आम्ही. दरवर्षी ओपनच डेकोरेशन करतो, तर फक्त पाठीमागूनच सजावट करत असतो, है ना.
हम्म
पाठीमागून सजावट करतो, म्हणजे पूर्ण कमान नाही करत आम्ही. आम्हाला असंच आवडतं ओपन डेकोरेशन. तर आता याच्यावर आम्ही नाही का जाळ्या आणलेल्या आहेत, तर हे बघा जाळ्या आम्ही दरवर्षी ह्या ह्या जाळ्या वापरतो. तर हे बघा,
बस नाही एवढं बाहेर.
तर ह्या जाळ्या टाकणार आहे आम्ही याच्यावर. तुम्हाला दाखवते आता मी कसं करणार आहे म्हणून. आणि हे असं थोडंसंच सामान आहे आपल्यापाशी साचतं, एवढं काही नाही आहे, पण जे आहे ते चांगलं आहे. मस्त झाड आहे इथं छान छान. हे आम्ही पंधरा रुपयाला एक झाड आणलेलं आहे ना हो?
तर आता हे मस्त केलं. गेल्या वर्षी आम्ही नाही का हे बांधलं होतं दोरी आहे ना,
हम्म.
सुतोळी बांधली होती, पण ह्या वेळेस मस्त यांनी करून दिलं मला असं, म्हणजे सोपं जातं एकदम आहे ना. याच्यावर नेट टाकून द्यायचं आता फक्त आणि छान डेकोरेशन होतं. चला तर मग बघू आता करूया डेकोरेशन. यांचं काम झालं आता माझंच राहिलं. आधी चिडचिड होती, आधी चिडचिड करायला यांचंच काम नाही, मला चिडचिड करतात.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही हा सेटअप तर केलेला आहे, मी स्टेज वगैरे ठोकलेलं आहे, त्याच्यावरती दोन पट्ट्या लावलेल्या आहे. आणि हे बघा सरप्राईज काय होतं तुम्हाला माहिती आहे का? दीपालीला बोलवतो. दीपाली सरप्राईज दाखवायचं इकडे ना काय आहे तर दरवर्षी आपण अलग पद्धतीने महालक्ष्मी बसवतो, तर आता ह्या वर्षी ना आपण त्यांच्यासाठी ना लाकडी असे हात पाय आणि ढाचा बनवून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही, तर आम्ही हे केलेलं आहे. तर दीपाली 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 बघा काय करते, थांबा एक मिनिट, मी तुम्हाला मागचा कॅमेरा लावतो. आणि हे बघा दीपालीनं गौरी काढलेल्या आहेत आणि गौऱ्यांचं ऑप्शन करत आहे ती. तरी म्हटलं मागं काय करते, तिला बोलवायला आलं तर ती ऑप्शन करत होती. हे बघा मस्तपैकी.
हम्म. आणि आता यांचं वाजत गाजत स्वागत करायचंय आता एकदा.
गेल्या वर्षी आम्ही नवीन हा बाहेरून आणायच्या मिरवत आहे ना.
हा बा हम्म. तर पहिले यांना काढून असं आवतावं लागतं, दिवा वगैरे लावून त्यांना पूजा करून ठेवावं लागते थोड्या वेळ.
हम्म हम्म तर आपण दरवर्षी कशाने काठ्यावरती बसवतो, कशावरती बसवतो आणि कोणी चिन्या मातीचा आणतं, पण आम्ही ना स्पेशली लाकडी ढाचा तयार करून घेतलेला आहे, जो की हात पाय वगैरे व्यवस्थित आहे आणि त्याची जोडणी करून सनी व्यवस्थित लावावं लागतं.
हा तर मी तुम्हाला दाखवते.
जसं काल व्हिडिओ सोडला तर इंस्टाग्रामला तुम्ही बघू शकता. तर हे बघा मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
तर बघा किती छान बनवून घेतलं तर आपण महालक्ष्मी. तर मी तुमच्यासोबत दाखवते आता तुम्हाला. हे नाही का महालक्ष्मीच्या हात येतं आणि हे लाकडाचे आहेत बरं का, लाकूड पण सागवानी आहे, हे सागवानाचे बनवून घेतलेले आपण.
हे बघा. हम्म
तर मस्त आहे. हे काय झालं, छान आहे. हा कलर लागला तर कलर पण छान दिलेला आहे.
हम्म
याला नील पेंट पण लावलेली आहे बरं का. मेहंदी पण काढायची बाकी आहे, तर ही मेहंदी मी काढणार आहे आता थोड्या वेळानं काढून तुम्हाला दाखवते मी. आणि मस्त आहे ना हात छोटे छोटे महालक्ष्मीचे. तर हे बघा, हे नाही का धड आहे त्याचे,
हे बघा हा पूर्ण ढाचा आहे. हे बघा एक एक वस्तू बघून घ्या तुम्ही, त्यात हात पाय मांडी ढोपरे ढोपर कोपर सगळं आहे.
हे हात आहे
तरी हे बघा हा आहे ढाचा आणि हे आहेत बघा हात.
आणि हा इथला भाग आहे असा.
हम्म
आणि हे ना हे पाय आहे मग
हम्म
पाय आहेत, छान आहे ना.
तुम्ही याला जोडवे सुद्धा घालू शकतात. आम्ही जोडवे आणायला गेलो तर भेटले का?
हा आहे ना गेल्या वर्षीचे.
हा, जोडवे आहे.
आणि चैन आणायला गेलं पण चैन नाही.
हा, चैन नाही भेटले, जोडवे आहेत.
हम्म, ते म्हणे की आधी सांगावं लागत.
तर हे बघा पूर्ण व्यवस्थित आपल्या हातासारखं कोरलेलं आहे आणि पाय पण तसेच कोरलेले आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. तुम्हाला जर बनवायचे असेल तर आता ह्या वर्षीचं तर नाही, पण पुढच्या वर्षीसाठी तुम्ही नक्की आम्हाला कॉल करू शकता. आम्ही नंबर देऊ तुम्हाला, मेसेज करू शकता, डी एम करू शकता तुम्ही, है ना?
हम्म. तर तुम्हाला कशा वाटल्या आमच्या महालक्ष्म्या नक्की सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर बनवायचे असेल तर जसं यांनी सांगितलं डी एम करा, डी एम करा.
हम्म कमेंट करा, डी एम करा, पण पुढच्या वर्षीसाठी, ह्या वर्षीसाठी नाही.
हम्म. हा, कारण त्याला बनवायला कमीत कमी एक महिन्यापासून आधी सांगावं लागतं. भरपूर जोड राहतं, मग ते सगळे संघच बनवतात.
हम्म हम्म
आणि हे सागवानी स्पेशल सागवानीचे आहेत बरं.
हा, आपण याला दरवर्षी पेंट करू शकतो, तसं खराब होत नाही चार चार पाच पाच वर्ष पण व्यवस्थित ठेवलं तर.
हा.
कारण की आता ही नेल पॉलिश आहे, आपण दरवर्षी बदलून लावू शकतो वगैरे वगैरे सगळं काही करू शकतो.
हम्म.
<laughs> हम्म
मेहंदी पण काढायची बाकी आहे अजून, आता मी काढणार आहे.
तुम्ही आम्हाला ऑर्डरसाठी कॉल किंवा मेसेज करू शकता, त्यावर तुम्हाला प्राइस कळून जाईल याची काय आहे तर फायनल रेट सुद्धा कळून जाईल. आणि तुम्हाला जोडणी झाल्यावर दाखवूच आपण आता, आहे की नाही?
हो चला मग करूया तयारी, उशीर होतोय.
हो.
तर आमचं पिल्लू उठलेलं आहे. हे बघा आमचं मोठं पिल्लू उठलं आणि पिल्लू सोबत एक आज अचानक मध्ये जे पिल्लू नाही का सोप्यावरून पडलंय, तर हे बघ कसं लागलं बघू दे मला. तर होटामध्ये दात घुसलाय ना, तर हे बघा थोडं रक्त निघलंय, पण आता झोप झाली थोडं बरं वाटायला, पण दात खूप जास्त घुसलेला आहे, अजून रक्त आलेलं आहे. आणि यांचं चालू आहे काम डेकोरेशनचं. सध्या तर यांची ड्युटी चालू आहे, नंतर माझी होईल महालक्ष्मीला साड्या नेसायच्या. <laughs> आणि आईचं चालू आहे बाहेर सडा आणि रांगोळ काढायचं काम. तर सध्या सडा शिपताय, गाडी पण लय वाटत लावली. हम्म.
झालं का?
आणि हो मस्त डेको नाही ना ते बाकी ना अजून लावायचे असे लोंबते.
बरं बरं हो ना, ते झालं, पण हे बरोबर झालं.
हां हा ते चांगलं झालं एकदम बेस्ट. आणि आता हे लावायचं बाकी आहे, तर त्याला पण टाकेच द्यावं लागते.
ते तुला घ्या. हा, टाके देऊन घ्या. हे काय झालं आहे ना.
हम्म. बाई जिगूबाई
तर हे बघा कसं डेकोरेशन चालू आहे.
मागचं फायनल झालं, फायनल नाही अजून, त्या दोन हिरव्या माळी दोन्ही बाजून लटकायच्या आहेत, त्याच्यानंतरच फायनल होईल.
हा
त्याच्यानंतर तुम्ही महालक्ष्मी करून द्यायचं, मग मी साड्या नेसून द्यायचं.
हा हा
चालेल.
हो, चल पिल्लू रड राहिलं घे त्याला.
तर हे बघा इकडं आईची आणि पोरीची रांगोळ चालू आहे. तर ही रांगोळ पोरीनं काढली.
आणि इकडं आईनं काढली. तर बघा आईनं काढलेली रांगोळी सुंदर आहे, मस्त हाय ना जिगू? आजीनं काढलेली छान आहे का? हा, माझ्या जिगून पण इथं काढली. तर चला रांगोळीचं बघू, मस्त सडा वगैरे शिपलेला आहे बाहेर, छान दिसतंय. आणि चल पप्पाला मदत करते ना मी थोडीशी. पप्पा काय करते बघू. पिलू मस्त झोपलेले आता. अरे हो, डचकलं माझ्या आवाजानं. आणि ह्यांचं चालू आहे हे बघा, छान असं आतरलेलं आहे त्यांनी बेडशीट.
आणि याच्यासाठी दोन होलं पाडून घेतलेले आहेत आपण.
हा, हे महालक्ष्मी फिट करायसाठी दोन होलं मारून घेतले, छान पडली. चला मग आता घेऊ फिट करून एवढं.
हा ठीक आहे. हे बघा इथं दोन होल पाडून घेतलेले आहेत. मग त्या होलावरती असे पाय ठेवायचे आणि ही घ्यायची गौराई आणि हे त्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं या होलात पण आणि
डेकोरेशन छान जमलं आहे ना?
या होलात पण. हम्म. आणि ह्या पायाची अशी मॅचिंग सेटिंग करून घ्यायची. आणि हे नट आणि वायसर हे दोन आपल्या ह्या प्लाउडच्या खालून असं लावून घ्यायचे.
हम्म, मस्त जमतंय. आता फक्त हात फिट करायचे आणि साड्या लावून द्यायच्या.
हम्म.
साड्या घालून घेते मी महालक्ष्मीला.
बरं.
तोपर्यंत त्यांचं घरामध्ये काय म्हणतात त्याला, घरात त्यांना वाजत गाजत आणायचं.
हम्म.
काय करते बाई?
शॉर्टसाठी
तर हे बघा यांचं काम चालू आहे महालक्ष्मी फिट करायचं. तर यांनी महालक्ष्मी आता फिट करून दिलं आम्हाला. आणि माझं चालू आहे मेहंदी काढायचं काम. तर एका हातालाच काढली फक्त आता मी, फक्त बोट रंगवले, अजून मधात काढायचे आणि थोडं इथं हे झालं. तर कशी वाटते मेहंदी आता? आणि ह्या हाताला काढणं चालू आहे.
अशी काही सजावट केलेली आहे थोडीशी. आणि इकडं खाली शॉल वगैरे काय म्हणते बेडशीट टाकून घेतलेलं आहे.
बेडशीट टाकले आणि पावलं आईने काढली.
हम्म. हे बघा इथं कळस मांडून घेतलेला आहे. मम्मी फुलं टाकत आहे.
म्हणजे गौरीचं
आ गौराईचं आगमन करायचं आहे ना त्याच्यामुळं. हे बघा
पाऊस आल्यामुळे रांगोळी करून.
काय करते मम्मी.
हे काय फुलाचं पाकळ्या करून टाकते ना महालक्ष्मीचं आगमन.
हम्म. तूच टाकू राहिली आणि तूच येऊ राहिली. चल घे पटकन.
आता आई वाजितन, मी आणते, तुम्ही शूटिंग करा.
हा हा
आणि
तिथं टाकते तिथं.
हा. अशी काही सजावट केलेली आहे थोडीशी. आणि इकडं खाली शॉल वगैरे काय म्हणते बेडशीट टाकून घेतलेलं आहे.
बेडशीट टाकले आणि पावलं आईने काढली.
हम्म. हे बघा इथं कळस मांडून घेतलेला आहे. मम्मी फुलं टाकत आहे.
म्हणजे गौरीचं
आ गौराईचं आगमन करायचं आहे ना त्याच्यामुळं. हे बघा.
पाऊस आल्यामुळे रांगोळी.
काय करते मम्मी?
हे काय फुलाचं पाकळ्या करून टाकते ना महालक्ष्मीचं आगमन.
हम्म, तूच टाकू राहिली आणि तूच येऊ राहिली. चल घे पटकन.
आता आई वाजितन, मी आणते, तुम्ही शूटिंग करा.
हा हा हा
आणि
तिथं टाकते तिथं.
चल जिगू.
शॉर्ट नाही घेतले.
कोणता? काही गरज नाही मी तिथलं. बर,
जिगू माझ्या मागं करा.
पुढे ठेवते तिथं. तोंड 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 चेहरा. हा, बाजावाले, ए बाजावाले.
चला आता आपण त्यांना साड्या नेसू.
साड्या कुठे?
पुढं
बरं झालं रेणुका बी आली. काष्टी घालायची इथं. त्याच्यामुळे म्हणलं असा कसा
आज बरं झालं दोघी जणी सांगता बाप म्हणा हुशार बाई तुम्ही.
हम्म. काय चालू आहे?
बस
काय नाही, आता ब्लाऊज बांधले, आता साडी नेसायची.
बाई ते वर कर ना.
ते बी पाठी मागून हे करून टाक ना त्याला.
काय साडी कशाला घेते बांधून तेवढं. मला काय होतं तिथं झाकलं तर बरं होईन ती खाली.
काय काय हागरे, ए हागरे, टुक टुक टुक.
मी पोराला दिले
हम्म.
झाले.
घे.
<laughs>
हा, असं आता मस्त व्हिडिओ मध्ये दिसले पाहिजे.
पण एक मागे कुठं जा.
पहा आता कोण कोण आलं महालक्ष्मी पाहायला.
अजून बसवले नाही, पण मग सगळे महालक्ष्मी बघायला येऊन बसले.
अरुण, रेणुका, मावशी, मामी.
दोन पोरी.
तुम्ही हात पाय करायचे ना.
काय झालं?
बरं मम्मीला हे बघ, महालक्ष्मीला कशी साडी नेसू लागते, काष्टा घालू राहिले.
जमलं का? पण हे मामी देऊ.
मग
जमाना जुमाना खेळ तमाशा झाला का?
हम्म
जमलं का?
हम्म
आता त्याला तसंच काढ दाखव आता.
तुम्ही आधी शिकेल नाही का पोरीला असं?
मला चक्कर आले भाऊ, शिकिता शिकिता पाहिला कसं आणि घे मध्ये झाला
<laughs> याच्यात उगा हात घातला.
ते पदार्थ नाही वाढत नाही आता आहे ना?
हम्म होईन ते करता येईन त्याला नंतर.
बरोबर आला.
हम्म
पहिली झाले पुढच्या वेळेस काय सुधरता माणूस कुठे तुटले तुटले मग
त्याला हे न करू तसं उजक तिला मागा लक्ष तर तिचा घोळ करून टाकशील तरी मध्ये नको ओढू त्याला. इकडाला हे केलं बरोबर व्यवस्थित दिसू राहिलं ना.
आहे ना? हा बरं चांगली सुरेल ना?
हा हा चांगलं दिसू राहिलं ना. त्याला बी करून घेऊ, थांब थोडं आधी याला हे करून घेऊ द्या.
हा
हे घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने साड्या नेसलेल्या आहेत आम्ही, आणि तुम्हाला आवडल्या का नाही काय माहित, पण आम्हाला खूप आवडल्या.
तर
आणि इथं चालू आहे आता दागिने घालायचे का नाही नाही दागिने घालणं चालू आहे.
हे रंग पाहिजे तुला? घेता.
चहा केली आत्ता मम्मीनं.
हा मला चहा पाजली
<laughs>
हातात पाहतो का?
तर हे बघा आम्ही महालक्ष्मी बसवल्या आहे, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे बघा खाली समोर राशी मांडणं चालू आहे, साज सजावट ठेवणं चालू आहे. <laughs> जिगू काय करते तू? एकटील दे ठेवायला. हा मिठ्ठू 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 मिठ्ठू. हा हा बरं बरं तुला घे. हा त्या लहान लहान चिमण्याकडे त्या ठेव. आणि हे बा आमचं हे बुद्रुक पोटावर पडतं रडत बसत. हा हम्म ठेव मिठ्ठू मिठू मिठू.
अजून एक
आणि हे बघा माझ्या बायकोला काय काय काम येतं तुम्हाला माहिती का? ब्युटी पार्लर येतंय, शिवण काम येतंय. आणि हे बघा हे असे पण बनवते.
हे सगळं
हे तिनंच बनवलेलं आहे, पण आता विसरली का आहे यात
नाही म्हणजे आता सुधरत नाही, म्हणजे हा पुढे चालून बनवू शकते आता हे छोटे छोटे लेकर
नाही, पण विणता येईन का ते? अरे पुढे चालून पण विसरली का? आहे ध्यानात आहे का?
नाही आहे.
हे मोर पण तिनंच बनवलेलं आहे. हा हे बघा हे विणकाम, हा मोर, ते गणपती, कुठे गणेश?
हम्म आणि हे पण बनवलेलं, याला डोळे लावायचे.
हा डोळे लावायचे बाकी, लग्नाच्या आधी तयार करून ठेवलं तर लग्न झाल्यावर घेऊन आली तिच्या सोबत.
हा इथं एक डोळा आणि इथं एक डोळा,
हा दोन मोत्याचे डोळे लावायचे बाकी आहे. हा मोर आहे. आणि हे सामान फक्त आमचं महालक्ष्मीच्या वेळेसच बाहेर निघत. <laughs> डॉल खराब झाली ती आता.
आणि डॉल पण आहे. थांबते डॉल
तर हे बघा मित्रांनो, आता आपल्या गौराई पूर्णपणे व्यवस्थित सगळं मांडून वगैरे आणि बसवून झालेले आहे. आणि दीपाली त्यांना हळदी कुंकू देते.
हा, हळदी कुंकू आणि दिवा लावला अगरबत्ती लावली.
हम्म.
मग आता हे पूर्ण झालं, आता याला हात पण लावायला जमत नाही आता. तर कशा आल्या नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि आजचा इथंच व्हिडिओ संपवतोय आम्ही. आजचा असा दिवस गेला आमचा, आमचा सगळ्यांचाच घरी घरच्यांचा. तर उद्याचा परत भेटूया आता उद्या. Bye Bye.
Tata. हे बघा आमच्या गौराई.
आता उद्या जेवणार आहेत ह्या, तर उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर मग पुरणपोळीचा स्वयंपाक तर तुमच्या सोबत पण शेअर करेन मी. बाय.